त्या दिवसाची आपल्याला आतुरतेने वाट बघत होतो, तो दिवस आज आलेला आहे. आपल्या गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. तर गणपती बाप्पाला आणायला आम्ही थोड्याच वेळात जाणार आहे. या ठिकाणी सर्व आमची चिल्लर पार्टीचं आवरल्यानंतर आम्ही थोड्याच वेळात निघणार आहे. मागं बघू शकतायत, एकदम जबरदस्त असं डेकोरेशन केलेलं आहे डेकोरेशन. तर या ठिकाणी आमचं संपूर्ण डेकोरेशन एकदम जबरदस्त प्रकारे सुंदर असं झालेलं आहे. आता थोड्याच वेळात आम्ही बाप्पांना आणण्यासाठी जाणार आहे. तर डेकोरेशन कंप्लीट झालं आहे. आता थोड्याच वेळात आपली सर्व बच्चे पार्टी येणार आहे. ती आल्यानंतर आम्ही लगेचच गणपती बाप्पाला आणायला निघू.
या ठिकाणी सर्व बच्चू पार्टी आलेली आहे आता.
चिल्लर पार्टी सगळी जमा झाली.
आणि जोरदार या ठिकाणी बाप्पांची आगमनाची तयारी चालू आहे. तर मग काय, काढली रिक्षा आणि चाललो गणपती बाप्पा आणायला. आम्ही सर्वजण बघू शकताय, आणि सगळी चिल्लर पार्टी बसली आणि आम्ही निघालो.
तिकडं राह ना असे.
तर मग काय, गणपती बाप्पाला घेतलं आणि सर्वजण खुश झाले.
रिक्षा.
आता आम्ही रिक्षा जाऊ, गणपती बाप्पाला रिक्षामध्ये घेऊ आणि घरी जाऊ.
मोरया, मंगल मूर्ती मोरया.
शंकर आणि पार्वती, मांडीवर बसलाय गणपती.
सगळे म्हणणार आहे.
त्याच्या गळ्यात साप, किती मोठा रे बापरे बाप.
मग काय, चिल्लर पार्टी पुढे गेल्यानंतर आम्ही पण निघालो गाडीमध्ये. आम्ही पण दुसऱ्या बाप्पाला घेऊन या ठिकाणी आम्ही निघालो आहे. बघूया आता पुढं जाऊन आपली बच्चू पार्टी.
मोरया, मंगल मूर्ती मोरया. ती गँग कुठं पाळाली कुठं?
तर मग घरी आल्यानंतर बघतोय ते काय, सर्वजण बाप्पांच्या स्वागतासाठी येऊन थांबले होते. तर मग काय, तिकडनं मोठे पण आले थाळी वगैरे घेऊन बाप्पाची आरती ओवाळायला. मग आरती वगैरे ओवाळून बाप्पांना मध्ये घरामध्ये यायचं.
गणपती बाप्पा मोरया, मोरया. गाणं म्हण ग त्या, गाणं म्हण पटकन.
शंकर आणि पार्वती, मांडीवर बसलाय गणपती. शंकराच्या गळ्यात साप, किती मोठा रे बापरे.
मग काय, बाप्पांचं आगमन झालं घरामध्ये आणि पोर तर लयच खुश झाली, डायरेक्ट गाणंच म्हणायला लागली. आता सर्वजण पूजेच्या तयारीमध्ये लागले आहेत. थोड्याच वेळात ब्राह्मण आल्यानंतर पूजा सुरू होईल.
कुंकम समर्पयामि. थोडे लावायचं.
नेत्रोदक उदक स्पर्शाः श्रीमन्महाबौध श्रीमन्महागणाधिपते नमः. इष्टदेवताभ्यो नमः, देवताभ्यो नमः, आदित्यादि नवग्रहदेवताभ्यो नमः. सुमुखचेडेकदन्तस्य कपिलो गजकर्णकः लंबोदरस्य विघ्नो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतु गणाध्यक्ष भालचन्द्रो गजानन बलं तदेव विद्या बलं तदेवं लक्ष्मीपतिदेवं स्मरामि. लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयं. हे शुक्लार दिवस चित्रा नक्षत्रे चतुर्थ्यां तिथौ नाद्यचार्ते एवं गुण विशेषण विशेषतायां शुभ पुण्यतिथौ मन मन आत्मनः श्रुतिस्मोक्ते पुराणोक्त शास्त्रयुक्त फल प्राप्त्यर्थं श्रीमस्थित ऐरारोग्य ऐश्वर्याभीम सहकुटुंब सपरिवारः गणेश उत्सव प्रीत्यर्थं पार्थिव गणेश देवता स्थापना प्रीत्यर्थं गणपती पूजनम, वरुण पूजनम, कलश पूजनम, दीपपूजनम, पार्थिव गणेश पूजनम. तांदळामध्ये पाणी सोडून द्यायचं. पूर्ण सुपारीच्या गणपतीला तांदळाला दाणे व्हायचे. सोपं तरी एवढं का नाही.
तर ह्या ठिकाणी बाप्पांची स्थापना झालेली आहे. सर्व पूजा वगैरे सर्व झालेली आहे. बघू शकताय किती सुंदर दिसतात गणपती बाप्पा. तर मित्रांनो, लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.